आज आपण बाळकृष्णासाठी ड्रेस तयार करणार आहोत. त्यासाठी पाच इंच रुंद आणि साडे एकवीस इंच लांबीचं हे कापड घेतलेलं आहे. हे ड्रेस शिवून उरलेलं अस्तरचं कापड आपण वापरलेलं आहे, कॉटनचं कापड आहे. हे आता आपण असं दोन्ही बाजूंना थोडीशी दुमडून शिलाई करून घेतलेली आहे आणि मध्यावरती आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका ब्लाऊज पीसची ही लेस घेतलेली आहे. ही लेस आता आपण दोन्ही बाजूंनी याला आता शिलाई करून घेऊया. लेसला दोन्ही बाजूंनी आता आपण लेस जोडून घेतलेली आहे. आता आपण याला चून मारून घेऊया. चून मारण्यासाठी खूप जवळजवळ अंतर आपण घ्यायचं आहे. अर्धा अर्धा इंच अशा प्रकारे आपण एकदम जवळ एकावर एक अशा ह्या चून घालून घ्यायच्या आहेत. आणि आता याला आपण शिलाई करून घेऊया. हा पूर्ण भाग आपला शिवून पाच ते सव्वा पाच इंचाचा तयार झाला पाहिजे. इतक्या जवळ आपण या त्या अंदाजाने या चून मारून घ्यायच्या आहेत. या भागाला आपल्या आता पूर्ण चुना मारून झालेले आहेत. आता हे अंतर आपलं सव्वा पाच इंच आलेलं आहे. आता आपण याला जोडण्यासाठी साडेपाच इंच लांबीची आणि दीड इंच रुंदीची ही पट्टी कट करून घेतलेली आहे. त्याला पण आपण दोन्ही बाजूने थोडंसं फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. आणि ही पट्टी आपण आता याला थोडासा भाग आपण वरचा हा जाड झालेला आहे तो कट करून घेऊया. आणि ही पट्टी आपण आता याला अशा प्रकारे ठेवून जोडून घ्यायची आहे. पट्टी आपली आता जोडून झालेली आहे. अशी मागच्या बाजूने आपण फोल्ड करून यावरती शिलाई करून घ्यायची आहे.
या भागातून आपली दोरी ओवून घ्यायची आहे, त्यामुळे त्या अंदाजाने आपण याला शिलाई करून घ्यायची आहे. आता ही पट्टी जोडून पूर्ण झालेली आहे. यासाठी आपण आता एक लटकन तयार करून घेऊया. दोन लटकन तयार करण्यासाठी दीड बाय दीड इंचाचे चौरस पीस दोन कट करून घेतलेले आहेत. एकदा फोल्ड करायचा आणि हे लोकरीचा दोरी घेतलेली आहे. आपल्याकडे जर लटकनसाठी दोरी असेल तर ती वापरली तरी चालेल. अशा प्रकारे हा त्रिकोण तयार करून यात ही दोरी ठेवून आपण शिलाई करून घेतलेली आहे आणि हे लटकन आता आपण असे सुलट करून घेऊया. एक लटकन तयार करून आपण आता ही लोकरीचा दो धागा सुईत ओवून घेतलेला आहे. तो प्रथम आता या भागातून ओवून घेऊया मधल्या आणि नंतर दुसरे लटकन आपण तयार करून घेऊया. त्यासाठी आपण चौदा इंच लांबीची ही दोरी घेतलेली आहे. आता आपण याला दुसरे लटकन तयार करून घेऊ. दोन्ही लटकन तयार करून झाल्यानंतर दोन इंच रुंद आणि साडेआठ इंच लांबीची एक पट्टी घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपण आता याला थोडं थोडं फोल्ड करून अशा प्रकारे एकमेकांवरती ठेवून या भागावरती आता शिलाई करून घेऊया. ही पट्टी आपली आता शिवून झालेली आहे. या पट्टीला आपण उरलेली असा मध्य काढून घ्यायचा आहे आणि उरलेली थोडी लेस होती ती आपण तिचा पण मध्य काढून अशी मधोमध आपण याला जोडून घेऊया. दोन्ही बाजूने याला शिलाई करून घेऊया. ही पट्टी आपली आता तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण ती फोल्ड करायची आहे आणि यातला एक भाग थोडासा उचलून असा एकमेकांवरती किंचित असा जोडून घेऊया. आपलं फक्त कानाचं डोकं जाईल एवढाच भाग आपण शिवायचा ठेवायचा आहे. आता याला व्यवस्थित आपण शिलाई करून हे दोन्ही खालचे भाग एकत्र जोडून घेतलेले आहेत. आता या भागाचा आपण मध्य काढून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने अशा प्रकारे पट्टी ठेवून आपण या भागाला शिलाई करून घेऊया. दोरी लावलेला भाग वरती ठेवायचा आहे. दोरी लावलेल्या भागाला आपण शिलाई करायची नाही.
आता ही पट्टी आपली जोडून झालेली आहे आणि आता आपण हा ड्रेस बाळकृष्णाला घालून बघूया. छान असा आपला हा ड्रेस तयार झालेला आहे. आपल्या कृष्णाची जशी साईज असेल त्याप्रमाणे आपण डोक्याचा आकार ठेवायचा आहे आणि एक आपण भक्कम दोरी वापरली तरी चालेल. आणि सुंदर असा आपला हा ड्रेस तयार झाला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.